पूनम क्षीरसागर जे मुली होती ते नागपाडामध्ये कामासाठी जायचे ते टॅक्सी ड्रायव्हर जे होता त्यांच्या संपर्कामध्ये आला अठरा तारीखने त्याने तिथून ते पडून घेतला आणि ते उरणमध्ये त्याने ते पाणीमध्ये त्यांची हत्या केली असा दिसून येत आहे नंतर त्याने माहीत नव्हता की ते की अजून जिवंत आहे ते त्याने बॉ डेड बॉडी घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलं हॉस्पिटलने सांगितलं की ब्रॉड डेड आहे म्हणून ते डेड बॉडी घेऊन तिथून पळाला आणि नंतर ते एक गो गनी बॅगमध्ये ते बॉडी टाकलीने इथे परत आला ते त्यांचे परिवारचे लोकांनी आणि स्थानिक लोकाने त्याने बघितला नेते नंतर पोलिसने त्याने अरेस्ट केला आत्ता काल ते बॉडी मिळाली हा भयानक घटना आहे अशी दुर्दैवी घटना पूर्वी चेंबूरमध्ये पण घडली होती अंधेरीमध्ये घडली होती सर्वामध्ये टार्गेट दलित समाजाचे मातंग समाजाचे पिछडे समाजाचे लोकांना एक जातीविशेषचे लोक करत आहे इथे चेंबूर मानखूटमध्ये सरकारी जमीनवर कब्जा करून अनाधिकृत निर्माण करून रोहिंग्या बंगलादेशाने बसायनाचा एक मोठा षडयंत्र सुरू आहे आज आम्ही इथे पोलिसशी बोलवण्यानंतर कलेक्टर आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी पण बोललो आहे आता असा नक्की केला आहे के की त्याने ते लगेच सरकारी जमीन रिकामी करण्याच्या कारवाई सुरू करणार आहे आणि त्याशिवाय जे रोहिंग्या बांगलादेशी बिना गव्हर्नमेंटची परमिशन्स इथे रा राहिला आलेल्या आहे त्यांची शोध मोहीम सुरू होणार आहे हा झाला तरी जे काही पूनम क्षीरसागरचे हत्यारे आहे त्यांचे बरोबर जे लोक होते त्याने जोपर्यंत पूर्ण शिक्षा मिळत नाही तोपर्यंत पूनमने न्याय होणार नाही म्हणून सकळ हिंदू समाज आंदोलन सर्वांना एकत्र घेऊन सुरू रखणार आहे हा फक्त पूनमचा विषय नाही आहे हा जाती धर्मचा विषय नाही आहे सर्व लोकांना जातीधर्म विसरून सर्व हिंदू समाजाने एकत्र आला पाहिजे सर्व मुंबईकरांनी एकत्र आला पाहिजे तरी ज्या घटना थांबतील माननीय देवेंद्रजीने पूर्वी पण जे चेंबूरची घटना होती त्याने मुले, थे, मुले ने मिला त्याने थे कोर्स ते मुला न्याय मिळाला त्याने ते फास्ट ट्रॅक कोर्ट्समध्ये केस टाकला ते न्याय ह्या केसमध्ये पण ते स्वतः लक्ष घालत आहे मुलीने न्याय मिळेपर्यंत ते स्वस्थ बसणार नाही ते एक अतिशय आमचे नेतृत्व असा सेन्सिटिव्ह नेतृत्व आहे की अशी काही काही घटना कुठेही झाली तर ते लगेच रिएक्शन करता इंस्ट्रक्शन पण देता